मनापासून स्वागत आहे. आणि आज आपण झणझणीत अशी वाटाण्याची मिसळ घरच्या घरी कशी बनवायची हे पाहणार आहोत. तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. तर त्यासाठी सगळ्यात अगोदर आपल्याला वाटाणे लागणार आहेत. तर इथे मी एक वाटी वाटाणे रात्रभर भिजवून घेतलेले कुकरमध्ये टाकते, त्यात 2 वाट्या पाणी टाकते, कुकरचं झाकण लावते आणि हे शिजण्यासाठी ठेवते. तर तोपर्यंत बाकीची तयारी करायची. कांदा घ्यायचा आपल्याला एक बारीक कट करून, आलं लसणाची पेस्ट घ्यायची. यासोबतच इथे मी एक मोठा कांदा भाजून घेतलाय, खोबरं भाजून घेतलंय आणि कोथिंबीर घेतली आहे. तर आता सगळ्यात अगोदर आपल्याला हे जे कांदा आणि खोबरं आहे आणि कोथिंबीर हे सगळं एकत्रच आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे. यामध्ये थोडंसं पाणी टाकून छान याचं वाटण तयार करून घ्यायचं. तर आपलं वाटण तयार झाले. गॅसवरती एक कढई गरम करायला ठेवलेली आहे मी. त्यामध्ये तेल टाकायचं, तेल थोडंसं जास्त टाकायचं.
बस.
तेल गरम झालं की यात आपल्याला बारीक
हे बघा कसा मिसळचा कांदा कसा परतून घेत आहे, असा
बस.
कापलेला जो कांदा आहे तो टाकायचा आणि
कांदा थोडा परतून घ्यायचा.
बस
व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. कांदा व्यवस्थित परतायचा आहे. तर आपली फोडणी तयार होईपर्यंत आपले वाटाणेसुद्धा शिजलेले आहेत. मी गॅस बंद केलेला आहे कुकरचा, तोपर्यंत त्याची वाफ जाते. तर कांदा व्यवस्थित परतला की यात आलं लसणाची पेस्ट घालायची आणि पुन्हा याला परतून घ्यायचं. आलं लसूणसुद्धा व्यवस्थित परतू द्यायचं. आलं लसूण व्यवस्थित परतलं गेलं की यामध्ये आपल्याला जो बारीक काप लाल तिखट टाकायचे, एक मोठा चमचा कांदा लसूण चटणी, थोडासा गरम मसाला, एक चमचा धनेपूड आणि कमी गॅसवरती आपल्याला 1 ते 1.5 मिनटं फक्त हे परतून घ्यायचं.
टाकायची आहे.
मोठी फ्लेम करायची नाही गॅसची, कमी फ्लेमवरती परतायचं. आणि हे थोडंसं परतलं गेलं की यात आपण जे कांदा आणि खोबऱ्याचं वाटण तयार करून घेतलेलं आहे ते टाकून पुन्हा याला छान तेल सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. तर या स्टेजला तुम्ही गॅसची फ्लेम थोडी मोठी करू शकता, पण याला हलवत राहायचं आणि व्यवस्थित याला छान तेल सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. तर यात मी थोडंसं पाणी टाकते, म्हणजे मसाले छान शिजले जातील.
पाडा बिडा. हा, बंद.
थोडंसं पाणी टाकून पुन्हा याला मी परतून घेते. तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचे. तर आपण नेहमीची जी मटकीची मिसळ खातो त्यापेक्षा थोडी वेगळी रेसिपी आहे. तर हे मी मिसळ साताऱ्यामध्ये खाल्लेली आणि आम्हाला खूप आवडलेली, तर तीच रेसिपी मी तुमच्यासोबत आज शेअर करते.
एका तरी नाव दे पण.
तर हे मसाले छान तेल सुटेपर्यंत परतलेले आहेत. आपण जे वाटाणे शिजवून घेतलेले आहेत ते यामध्ये टाकायचे आहेत आपल्याला.
पाडा बिडा.
याला मिक्स करून घ्यायचं. तर यामध्ये थोडंसं आपल्याला पाणी टाकायचं. तर भाजी किती बनवायची त्यानुसार तुम्ही पाण्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता आणि पाणी गरमच वापरायचे, थंड पाणी वापरायचं नाही.
एका तरी नाव दे पण.
तर यामध्ये आपल्याला आता चवीनुसार मीठ टाकायचे आणि गॅसची फ्लेम मोठी ठेवून आपल्याला याला एक उकळी येईपर्यंत मोठ्या फ्लेमवरती होऊ द्यायचं. याला एक उकळी आली की गॅसची फ्लेम कमी करायची आणि नंतर मंद आचेवरती होऊ द्यायचं. तर आता याला उकळी यायला लागलेली आहे. एक चांगली उकळी आली की गॅस मी कमी करणार आहे. आता गॅस कमी करते आणि मंद आचेवरती होऊ देते. तर ही भाजी मी मंद आचेवरती आता करून घेतलेली आहे. वरतून कोथिंबीर टाकते, गॅस बंद केलाय आणि मस्त तरीदार अशी आपली भाजी तयार झालेली आहे, मस्त दिसते. आपण प्लेटिंग करायला घेऊयात. तर या पद्धतीने प्लेटिंग करते मी. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली, आवडली की नाही, तर तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
सोना.